कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.
अखिल लोहार समाज विकास संघ, लोहार युथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्य तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील लोहार समाज बांधवांच्या संयुक्त विद्यमाने शहरात आयोजित करण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय लोहार समाज वधू वर परिचय मेळाव्याची धडक तयारी सुरू झाली आहे. या मेळाव्याच्या स्वागताध्यक्षपदी प्राध्यापक हर्षल आगळे यांची निवड करण्यात आली असून प्रमुख निमंत्रक म्हणून समाजातील ज्येष्ठ नेते दशरथ पोपळघट, खोसपुरीचे माजी सरपंच सोमनाथ हारेर तसेच पत्रकार नवनाथ हराळे यांची जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. या निवडीची अधिकृत घोषणा अखिल लोहार समाज विकास संघाचे पदाधिकारी संदीप थोरात यांनी केली. 11 जानेवारी 2026 रोजी शहरातील लक्ष्मी नारायण मंगल कार्यालयात हा भव्य वधू वर परिचय मेळावा पार पडणार आहे. मेळाव्याच्या नियोजन सभेचे आयोजन शहरात बुधवारी करण्यात आले होते. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त प्राचार्य सुभाष कौसे होते. व्यासपीठावर प्रभाकर लाड, संदीप थोरात, विश्वनाथ लोखंडे, आप्पा लोहार, डॉक्टर मुकुंद लोखंडे यांसह विविध मान्यवर उपस्थित होते. बैठकीत मेळावा यशस्वी व्हावा यासाठी नियोजन, विविध समित्यांची आखणी, जबाबदाऱ्या, कार्यक्रमाची रूपरेखा यावर सविस्तर चर्चा झाली. समाजातील कारागीर, तरुण विद्यार्थी आणि पालकांसाठी उपयुक्त ठरेल असे विशेष व्याख्यान मेळाव्यात आयोजित करण्यात येणार आहे. तसेच समाजहितासाठी कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान तसेच वधू वर परिचय पुस्तिकेचे प्रकाशन करण्यात येणार आहे.
अखिल लोहार विकास संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं होणाऱ्या 11 जानेवारी 2026 रोजी लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय, अहिल्यानगर येथे लोहार समाजातील वधूवर परिचय मेळावा संपन्न होत आहे. या मेळाव्यासाठी संस्थेचे अध्यक्ष संदीपन थोरात यांनी संस्थेच्या वतीने स्वागत अध्यक्ष म्हणून माझी निवड या ठिकाणी केलेली आहे. या निवडीचे मी स्वागत करतो. ही निवड माझी एकट्याची नसून अहिल्यानगर शहर, अहिल्यानगर जिल्हा यातील जे लोहार सक्रिय कार्यकर्ते आहे त्यांच्या वतीनं हा मेळावा यशस्वी करण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. तसेच लोहार विकास संघ आणि लोहार युथ फाउंडेशन या दोन्ही संस्थेच्या वतीने हा मेळावा यशस्वी करण्यात येईल. या निमित्तानं अहिल्यानगर शहर तसेच जिल्ह्यातील लोहार समाजातील युवकांना, ज्येष्ठ नागरिकांना आणि सर्वच बांधवांना विनंती आहे की आपण तन, मन आणि धनाने या कार्यासाठी योगदान द्यावे. जे नवोदित वधूवर आहेत त्यांची माहिती, बायोडाटा आपण संकलन करून स्मरणिका तयार करणार आहोत. तर यासाठी दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपवर नंबर दिले जातील, त्यावर आपण माहिती पाठवावी. या स्मरणिकेसाठी लोहार समाजातील लोकांचे जे व्यवसाय आहे त्याचंही आपण जाहिरात स्वरूपात घेणार आहोत आणि त्याचं स्वागत मूल्य अतिशय कमी ठेवलेलं आहे, ज्यातून या स्मरणिकेचा खर्च भागला जाईल. दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी लोहार विकास महासंघ यांच्या वतीने जो वधूवर मेळावा अहिल्यानगर येथे होत आहे, या मेळाव्यासाठी महाराष्ट्रभरातून लोहार समाजातील बंधू भगिनींनी उपस्थित राहावे असे मी स्वागताध्यक्ष म्हणून आवाहन करत आहे.
नमस्कार, जय विश्वकर्मा. आज या ठिकाणी अखिल लोहार समाज विकास संघ महाराष्ट्र यांच्या वतीने अहिल्यानगर या ठिकाणी 11 जानेवारी 2026 रोजी वधूवर मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. यामध्ये अखिल लोहार समाज विकास संघ, LYF संघटना व अहिल्यानगर लोहार समाज बांधव यांच्या संयुक्त विद्यमानाने हा वधूवर मेळावा आयोजित केलेला आहे. याचं स्वागताध्यक्ष हर्षल जागळे साहेब, त्याचप्रमाणे मुख्य निमंत्रक दशरथराव पोपळघट, संतोषरावजी हराळे आणि नवनाथरावजी हराळे यांना या ठिकाणी मुख्य निमंत्रक केलेलं आहे. त्याचप्रमाणे नगर जिल्ह्यातील सर्व लोहार समाज बांधव आणि महाराष्ट्रातील अनेक लोहार समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये हा वधूवर मेळावा 11 जानेवारी 2026 रोजी लक्ष्मी नारायण मंगल कार्यालय नगर या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
या बैठकीस बाळासाहेब इघे, अमोल जवणे, सुधाकर कौसे, रोहिणी हराळे, पत्रकार अनिल हिवाळे, दादासाहेब आगळे, गणेश भालके, एकनाथ कौसे, अशोक पवार, अशोक हराळे, डॉक्टर मच्छिंद्र गाडेकर, भास्कर थोरात, निवृत्ती पोपळघट, विजय मस्के, सागर आगळे, हितेश कावरे, मनोज लोखंडे, विजय जगताप, पितांबर जवणे, श्रीहरी आगळे, ऋषिकेश कौसे यांसह मोठ्या संख्येने लोहार समाज बांधव उपस्थित होते. प्रास्ताविक नवनाथ हराळे यांनी करताना मेळाव्याची रूपरेषा सादर केली, तर संदीप थोरात यांनी हा मेळावा अहिल्यानगर जिल्ह्याला अभिमान वाटेल असा आणि लोहार समाजात आजवर न झालेल्या भव्य स्वरूपात करण्याचा संकल्प व्यक्त केला. आभार प्रदर्शन अखिल लोहार समाज विकास संघाचे सहसचिव बाळासाहेब इघे यांनी केले. प्रतिनिधी यतीन कांबळे.